शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं गणेश उत्सव निमित्त स्पर्धा आयोजन. रायगड जिल्ह्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने गणेश उत्सव देखावा स्पर्धेचे आयोजन करण्यात आलं आहे. रायगड जिल्ह्यामधून ज्यांनी ज्यांनी चांगल्या उत्कृष्टपणे गणेश उत्सव देखावा उत्कृष्टपणे असेल त्याला चांगल्या पद्धतीने पारितोषिक मिळणार आहे. अतुलदादा म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धेचे आयोजन करण्यात आलं.
प्रथम सर्वांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा. आणि आजपासून आपण रायगड जिल्ह्यासाठी शेतकरी कामगार पक्षामार्फत गणेश उत्सव देखावा स्पर्धा आयोजित केलेली आहे. याच्यामध्ये घरगुती गणपतींमध्ये ज्या प्रकारचे देखावे तिथले लोक बनवतात, त्याचबरोबरीने सार्वजनिक गणेशोत्सवासाठी देखील ते देखावे बनवले जातात. यांचं रीलचं कॉम्पिटिशन आपण लावलेलं आहे. या रील कॉम्पिटिशनमध्ये कोणीही आपल्या वैयक्तिक गणपतीला किंवा सार्वजनिक गणपतीचा देखाव्याचे रील बनवून ती रील आमच्या ऑफिशियल जो पेज आहे अतुल म्हात्रे ऑफिशियल या पेजवरती तुम्ही ती रील कोलॅबरेशनमध्ये पार्टिसिपेट करू शकता. कोलॅबरेशनमध्ये शेअर करून आपल्या रीलवरती येत्या सहा तारखेपर्यंत म्हणजेच अनंत चतुर्दशीपर्यंत आपण ह्या कॉम्पिटिशनमध्ये सहभागी होऊ शकता. या कॉम्पिटिशनमध्ये सहभागी होणाऱ्यांना प्रशस्तीपत्रक त्याचबरोबरीने विविध पारितोषिकं मिळणार आहेत. तेव्हा सर्वांनी आपल्या गणेशोत्सवाला साजरा करत असताना ह्या स्पर्धेमध्ये सहभागी व्हा एवढंच.
रायगड जिल्ह्यामध्ये तसेच तालुक्यामध्ये उत्कृष्टपणे देखावे असतील त्यांनी त्यांच्या ऑफिशियल लाईक पेजला पाठवावे. त्यांच्या फिरत्या दौऱ्यामध्ये त्यांनी सांगितलं. गणेश उत्सवाच्या दरम्यान पेण बाजारपेठमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात गर्दी आढळून आली. गणपतीच्या आगमनाने सगळीकडे मोठ्या उत्साहात आनंदाचे वातावरण पसरताना दिसत होते. दुकाने व इतर काही सामग्री ही मोठ्या प्रमाणात गणपती बाप्पाला लागणारं सर्व सामान भाविकांनी खरेदी करताना भाविक दिसून आले. पेणमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळाली. प्रतिनिधी संजय गायकवाड, पेण, रायगड. च्या घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.